Hello everyone, welcome back to our channel.
hi.
मी आहे संस्कृती.
आणि मी गणेश.
येस, I hope तुम्हाला आमचे गोवाचे आणि कोकणचे व्लॉग्स आवडले असतील तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला तर विसरूच नका.
नक्कीच.
सो आज आहे Buddha Purnima, 12th of May. So आज मला तर सुट्टीच आहे फुल मंथ आणि
नमस्कार. आणि मला पण सुट्टी होती ऑफिसला.
येस,
सो आज आम्ही दिवसभर रेस्ट केलं. इवन घरातले काही काम्स होते ते आम्ही कंप्लीट करून आता इव्हनिंग झालेले आहे, 6 वाजलेले आहेत. सो आम्ही शॉर्ट एक ट्रिप, ट्रिप नाही, एक जर्नी जवळपासच जाणार आहोत नवी मुंबईमध्ये.
ट्रिप नाही बोलू शकत त्याला, आम्ही असंच. येस, सो आम्ही ते जवळ जाऊन येणार आहोत.
सो आणि लवकरच येणार आहोत रिटर्न, कारण उद्या आमचं ऑफिस असल्यामुळे परत आम्हाला लवकरच एंड करायचं आहे डे. सो आम्ही आता निघत आहोत, वाशीला जाणार आहोत. इथेच आहे वाशी, नवी मुंबई.
चला मग भेटूया आपण डायरेक्ट वाशीला.
इथून
आणि आता निघतोय. सो रेडी आहे आमची बाईक. ते आहेत आमच्या सोसायटी. चला मग निघूया.
चला, let's go. एवढं काय ट्रॅफिक आहे?
सो फायनली आम्ही आलो आहोत आमच्या डेस्टिनेशनवर, सागर विहार वाशी. मस्त सनसेट बघायला आलोय. सो फायनली आम्ही आलो सागर विहारला,
आलेलो आहे सनसेट बघायला. बीच पॉइंट आहे वाशी, नवी मुंबई इथे.
नवी मुंबई.
सो चला बघूया, थोडं पीस प्लेस आहे, शांतता आहे.
सो आम्ही आलो आहोत सनसेट बघायला. ही आहे नवी मुंबईची छोटी मिनी चौपाटी, मिनी शिशोर पण आहे.
मिनी सीशोर, वाशी सीशोर, मिनी सीशोर हेच आहे.
हा, मी ऐकलंय कुठेतरी. मस्तच आहे पण ना, थोडं क्लीन.
तुम्हाला तिकडे ब्रिज दिसते मोठं, Vashi, Vashi Mumbai link, Navi Mumbai to Mumbai link bridge.
वाशीचं bridge. आमच्या नवी मुंबईवरून पण फ्लाईट सुटणार आहे.
ते प्रोबॅबली तिकडे असणार आहे, पाठच्या साईडला, बॅक साईडला.
सो हे बघा एरोप्लेन. ते नवी मुंबईचे फ्लाईट्स तिकडून सुटतील.
ते ह्या साईडला असणार आहे, बॅक साईडला.
मस्त वाटतं ना सनसेट बघायला आलं पण.
मस्त आहे पण इथे शांतता आहे. म्हणजे मोस्टली बाकी बीचेस कम्पॅरिझन इकडे असं जास्त पब्लिक नाही आहे.
हे बीच नाही आहे.
It's like हे खाडी आहे वाशीची.
So hi everyone, so आम्ही आलो आहोत वाशीच्या सागर विहारला आणि इकडचा टाईम आहे मॉर्निंगला 7 to 11, 7 to 11 आणि इव्हनिंगचा टाईम आहे 5 to 8 o'clock.
आणि evening 5 to 8.
जर कोणाला यायचं असेल तर येऊ शकतात सनसेट बघायला. खूप yes, चार्जेस वगैरे नाही आहेत आणि छान आहे, म्हणजे शांतता आहे आणि म्हणजे पीसफुल वाटतं आहे.
It's free of cost. So काही इथे एंट्री नाही.
म्हणजे नवी मुंबईसाठी हे कनेक्टेड आहे, तर इथे जवळ आहे. म्हणजे तिकडे बीच तर वेगळं आहे, ते तर तुम्हाला नवी साऊथ बॉम्बेला जावं लागतं.
इथून तुम्हाला मुंबईचा व्ह्यू दिसेल, समोरच आहे मुंबई आणि बॅक साईड आहे.
समोर इकडे मानखुर्द हा ब्रिज दिसतो ना आपला, ट्रेनचा ब्रिज आहे तो. आणि चला मग, आम्ही फक्त सनसेट बघायला आलो होतो इथे. आता आम्ही पुढे जाणार आहोत इनऑर्बिट मॉलमध्ये, तर तिकडे जाऊन बघू काय करतोय, आता माहिती नाही आहे. सनसेट होईलच आणि आम्ही निघू. आणि इकडे ते काहीतरी पकडतायत, माहीत नाही काय आहे.
मे बी ते क्रॅब पकडतात आहे मला असं वाटतंय, I don't know, but जाऊ द्या, आपण निघूया कारण ऑलरेडी लेट झालेला आहे. ऑलमोस्ट इकडे तुम्ही बघू शकता आता थोडंसं क्राऊड होतं आहे कारण आता सनसेटचा एक लास्ट मोमेंट आहे.
पब्लिक तर आहे. तो आम्ही आलो आहोत छोले भटुरे खायला इथे वाशीला खाऊ गल्ली, खाऊ गल्ली, खाऊ गल्ली मस्त आहे.
वाशी स्टेशनच्या बाहेर आहे आम्ही.
आणि हे
खूप गरम आहे छोले भटुरे.
लिंबू पाणी. तो फायनली आम्ही आलो आहोत. अचानक आमचा प्लॅन झाला मूवीला यायला. कुठे आलोय?
Orion mall PVR.
का आलोय?
आज ॲक्च्युली ऑफर होती, माझ्या फ्रेंडने सांगितली होती, 99 rupees movies any time for Tuesday special. So अचानक ठरवलं मी
मी तर आली कशी बघा.
जाऊया, कारण बाहेर आलेलो आम्ही तसं राऊंड मारायला, बट जवळच असल्यामुळे मॉल आम्ही टाईम
मी तिकीट काढली इथे. आज आहे ऑफर.
3 रुपये सुट्टे नाही आहेत चालेल.
हॅलो एव्हरीवन, सो आम्ही आलो वाशीवरून लगेच आणि आम्हाला समजलं की आज आहे सगळ्या PVRमध्ये 99 रुपीजला कोणती पण तिकीट.
ऑफर्स आहे. सो आम्ही आता पनवेलच्या ओरियन मॉलच्या PVRला आलो आहोत. सो इकडे आम्ही आता तिकीट काढून 10:30चा शो बघायला आलेलो आहे. आता 5 मिनिटात सुरू होईल.
कोणता मूवी बघतोय?
रेड 2 हा मूवी आहे. सो अजय देवगणचा मूवी आहे. सो आम्ही आता बघायला चाललो आहोत आणि हा आम्ही असा अचानक प्लॅन केला आणि बघूया आता मोस्टली लेट नाईट होईल थोडंसं, बट ऑफिस आहे, बट जवळ असल्यामुळे आम्ही लगेच जाऊ शकतो घरी आणि आम्ही तुम्हाला रिव्ह्यूज देऊ मूवीचा.
येस, आणि उद्या ऑफिस आहे, पण आम्ही लवकर जाऊ आणि लवकरच हा की मूवी कसा आहे. चला मग स्टे ट्यून.
दे गया जिगर, कौन सी किताब से लाओगे?
राजा को पकड़ने के लिए हमेशा किले पे हमला करना जरूरी नहीं. सुरंग के बाहर खड़े रहो, भगोड़ा राजा खुद ब खुद हाथ लग जाता है.
जयपूरचा आहे. जयपूर.
कोश मोलोडन, राजा की ताकत उसके भरे खजाने में होती है. महर्षि चाणक्य.
सर, ये सब देख के तो ऐसा लग रहा है कि ईमानदार रहना सबसे बड़ी मूर्खता है.
देखो सीएम, दादा भाई डूबता जहाज है, तुम उस पर बैठना नहीं. आज सूर्यास्त से पहले पटनायक दादा भाई को पस्त कर देगा. तो जब तक पटनायक लीगल तरीके से उसका काला धन निकाले, तुम इलीगल तरीके से उसके विधायक निकाल लो, हैं?
हो, आमचा आता मूवी संपला आहे आणि आता वाजले आहेत रात्रीचे 1:30.
एक
1:30 वाजायला आले आहेत आणि आम्हाला खूप जास्त भूक लागली आहे. तर बघू आता इथे काय चालू आहे आणि काय, because आम्ही जेवलो होतो 7:30 वाजता. हे आहे पनवेलचं ट्रॅक. मला इकडे एकच दुकान चालू आहे रात्रीच्या 1:30 वाजता.
मग एक सलाड, एक शर्मा, एक सलाड.
हॅलो एव्हरीवन, सो आता वाजले आहेत रात्रीचे 1:30 आणि आम्ही मस्त खायला आलो आहे because आम्हाला खूप जास्त भूक लागली आहे. आणि आमचा मूवी संपला 1 वाजता आणि आम्हाला खायचं होतं. आज वेनसडे चालू झालं आहे आणि आम्हाला खायचं होतं.
सो आम्ही आता न्यू पनवेलला आलो आहे, old Panvel to new Panvel. इथे आम्ही ॲक्च्युली ओहो शॉर्मा आहे जे फेमस आहे, बट ते बंद झाल्यामुळे त्याच्या अपोजिटलाच एक शॉर्मावाला आहे दिसला.
पण ते बंद झालं. शर्माचं दुकान आहे.
सो तिथे आम्ही आता ट्राय करतो आहे.
येस, आणि आता आम्ही खाऊ आणि आम्ही जाऊ because उद्या ऑफिस आहे.
आणि उद्या ऑफिस आहे.
येस, I hope तुम्हाला आमचा हा व्लॉग आवडला असेल, छोटा मिनी व्लॉग. तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye, take care and peace, love and love.
Good night.
Bye.
Good night, bye.